तुम्ही म्हणता तेव्हा
मी कधी म्हटलं?
तमाशा नाही का म्हणे?
महाराजांना जनीमणी सारखाच तमाशा दिसतो.
जनी, अरे हो, जनी म्हणते नाही का, असा आमचा घोळ होतो बघा.
महाराजांना एवढं जनीचं वेड असेल तर त्यांनी मलाच जनी समजावं. मी जनीसारखी दिसते ना?
दिसताय हो, पण दिसण्याला असण्यात फार फरक असतो. आता आम्ही सुद्धा तुम्हाला रायासारखं दिसतो का नाही?
म्हणजे <laughs> काहीतरीच काय बोल.
नाही दिसतो का नाही? पण आम्ही खरं कोण आहे हे आमचं आम्हाला माहिती आहे.
माहितीये कोण आहात तुम्ही?
हो, नाही, चार चौकात सगळी सोय झाली नाही हो. त्याचं काय आहे, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी आमची गत होऊन बसली बघा. ह्या राजवाड्यात आपलं कोण आणि परकं कोण हेच खेळला झालंय.
<laughs> मी सांगू? अगदी सोपं आहे. दूर जातं ते परक आणि जवळ येतं ते आपलं.
जवळ तुमचा आडनाव जवळ केलं नाही का?
बस करा ना महाराज. <laughs> असं वाटतं जन्मभर तुमच्या मिठीत राणीसारखं राहावं, कुठेतरी दूर दूर.